नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
दारव्हा महामार्गावर लुटमार करून फरार असणाऱ्या सहा जणांना गुन्हे शाखेकडून अटक. तीस डिसेंबर रोजी दारव्हा महामार्गावरील जामवाडी जंगलात भारत फायनान्स कंपनीच्या दोन कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकून एक लाख सत्तर हजार रुपयांची रोकड लंपास करण्यात आल्याची घटना घडली होती. या टोळीतील सहा जणांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. आरोपींकडून चोपन्न हजार रुपयांची रोकड, दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती यवतमाळ पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली आहे.
आता सगळ्यांना माहिती आहे, तीस तारीखला लाडखेड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये उमरडा नर्सरीच्या अ, समोर एक डकायतीच्या घटना घडल्या होता. त्या दिवस संध्याकाळी कारण रात्री म्हणजे साडेनऊ दहा वाजता भारत फायनान्सच्या लोक ते पैसा कलेक्शन करून यवतमाळ दिशेला येताना दोन मोटरसायकलवर सहा लोक येऊन यांच्या फिर्यादी आणि त्यांच्या जो लो ज्यांच्यासोबत आहे ते लोकांच्या डोळ्यावर मिरची पावडर टाकून त्यांच्या बॅगला हिसकून गेले. त्या बॅगमध्ये ॲज फिर्यादीच्या अनुसार एक लाख सत्तर हजार कॅश होता आणि दोन टॅब आणि दोन मे बायोमेट्रिक मशीन होता. हे तीस तारखेला घटना घडले. घटना घडल्यानंतर तुरंत आपण लाडखेड पोलीस स्टेशनच्या आणि एल सी बी दोघं टीमला आपण पॅरल तपासासाठी मी आदेश केले. मी पण स्वतः घटनास्थळ व्हिजिट केले. हे गुन्हे डकायती असल्यामुळे आपण खूप सिरियसली घेतला होता आणि आपला गोपनीय माहिती आणि तांत्रिक तांत्रिक माहिती हे दोघं आपण वापर करून हे गुन्ह्याच्या डिटेक्शन केलेलं आहे. हे गुन्हे डिटेक्शनमध्ये टोटल सहा आरोपींना आपण अटक केलेलं आहे आणि आतापर्यंत टोटल चौपन्न हजार सातशे रुपये कॅश आणि एक टॅब आणि एक बायोमेट्रिक मशीन हे पूर्ण रिकव्हरी केलेलं आहे. आणि जो जो मोटरसायकल त्याने गुन्ह्यासाठी वापर केले ते मोटरसायकल आणि त्यांच्या सगळ्यांच्या मोबाईल पण हे गुन्ह्याच्या दरम्यान आपण जप्त केलेलं आहे. अशा हे घटना पूर्ण डिटेक्शन केल्याबद्दल एल सी बीच्या पी I Shri Satish Chaware आणि सगळ्या त्यांच्या संपूर्ण टीमला पण मी खूप खूप अभिनंदन करतो आणि लाडखेड च्या इन्चार्जला पण मी खूप खूप अभिनंदन करतो. Thank you.